सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज धम्मपदातील प्रकरण चार मध्ये पुप्‍फवग्गो या वर्गाचं पठण करणार आहोत. त्याच्यात गाथा नंबर चौवेचाळीस. को इमं पठवी विजेसति येम लोकं च इमं सदेवकं को धम्मपदं सुदेसितं कुसलो पुप्फमिव पचेसति. कोण देवता सहजिंकी पृथ्वी येम लोकासिया वेची धम्मपद सुदेशित कोण चतुर पुष्पासमह्यान. कोण आहे जो ही पृथ्वी आणि देवलोकासहित यमलोक यांना जिंकेल? कोण कुशल पुरुष जो सुंदर फुले वेचणाऱ्या कुशल माळ्याप्रमाणे उत्तम प्रकारे उपदेशिलेली धम्मपदे वेचील, म्हणजेच उत्तम प्रकारे उपदेशिलेला धम्माचा सार कोण ग्रहण करील? सेखो पठवी विजेसति एम लोकंच इमं सदेवकं सेखो धम्मपद सुदेशितं कुशलो पुप्फमिव पचेसति. शिष्य देवता सहजिंकी पृथ्वी येम लोकासिया वेची धम्मपद सुदेशितं शिष्येच चतुर पुष्पासमया. बुद्ध शिष्यही आहे जो देवता सहित ही पृथ्वी आणि यमलोक यांना जिंकेल. चतुर शिष्य उत्तम प्रकारे उपदेशिलेल्या धम्माची पदे पुष्पाप्रमाणे वेचील. फेनोपमं कायमिमं विदित्वा मरीचि धम्मं अभिसंबुधानो छित्वान मारस्स पपुप्पकानि अदर्शनं मच्चुराजस्य गच्छेम जानुनिकाया फेसा समान वाजानिकाया मृगजळ समान अदृश्य हो यम राजा समोर छेदोनी माराची येवे पुष्पबाण. हे शरीर फेसाप्रमाणे आहे असे समजून त्याची स्थिती मुगजळाप्रमाणे आहे असे जाण. तू माराचे पुष्पबाण फेक छेदून टाक, ज्यामुळे मृत्यूराजाच्या दृष्टीला पडणार नाही. पाणीव पचिनंतं व्यासत्तमंसं नरं सुप्तं गामं महोघोव मच्चु आदाय गच्छति. वेचुनिया राग पुष्पास जो नर डुंबत सदा आसक्तीत राही. मृत्यो तया वाहुनी नेई जैसे वाहुनी पुर सुप्त गावास नेई. ज्याचे मन आसक्तीने व्याकुळ झालेले आहे तो राग पुष्पे म्हणजेच आसक्तीचे पुष्पे गोळा करीत असतानाच, वेचित असतानाच गाढ झोपेत असलेल्या गावाला जसा महापूर ओढून नेतो तसाच मृत्यू त्याला ओढून नेतो. पुप्पानिहेव पचिनन्तं व्यासत्तमंसं नरं अतीतं येव कामेषु अंतको पुरते वसं. वेचूनिया विकार पुष्पास जो नर डुंबत सदा कामभोगात राही. कामांध असता तो अतृप्त समयी यमराज त्यासी स्वबाहूत घेई. राग, लोभ, मोह इत्यादी विकार पुष्पांना निवडण्यातच जे लोक व्यग्र असतात अशा लोकांना ते अतृप्त अवस्थेत असतानाच मृत्यूची देवता यमराज आपल्या बाहूत ओढून नेते.
यथापि भ्रमरो पुप्पं वन्नगन्धं अहेठयं फले तिरसमादाये एवं गामे मुनिचरे. पुष्परस भृंगा ग्रहण करी वर्ण गंधान बाधिता ऐसे विचरी मुनिजन गावी कुणाला न बाधिता. ज्याप्रमाणे भ्रमर फुलाच्या वर्णगंधाची हानी केल्याशिवाय रस घेऊन पडतो, त्याचप्रमाणे गावात मुनीने कुणाला बाधा न पोहोचवता भिक्षाटन करावे. न परेशं विलोमानी न परेशं कथाकथं अत्तनो अवेखे कतानी अकतानी च. न पाहावे दोष कधी दुसऱ्याचे, न कृत्ये अकृत्ये बघू दुसऱ्याचे. कृत्ये अकृत्ये स्वयंचे हि जाणे, न कृत्ये अकृत्ये बघू दुसऱ्याचे. दुसऱ्यांचे दोष आणि दुसऱ्यांचे कृत्य किंवा अकृत्य हे न बघता स्वतःचेच दोष किंवा स्वतःचेच कृत्य किंवा अकृत्य बघावे. यथापि रुचिरं पुष्पं वन्नवन्तं अगन्धकं एवं सुभाषिता वाचा अफला होती अकुबतो. जैसे असे सुंदर वर्ण पुष्पम परिजयास नच गंध राही, निष्फळ असे सुंदर वाणी तैसे करणी व वाणी जर विपरीत राही. ज्याप्रमाणे एखाद्या फुलांचा रंग फार सुंदर असेल परंतु त्याला सुगंध नसेल तर ते निरुपयोगी असते, त्याचप्रमाणे धम्माचे आचरण न करणाऱ्याचे बोलही निरर्थक ठरतात. यथापि रुचिरं पुष्पं वन्नवन्तं सगन्धकं एवं सुभाषिता वाचा सफला होती सकुबतो.
जैसे असे सुंदर वर्ण पुष्प आणि जयासी सुगंध राही, होई सफलती सुभाषित वाणी, करणी निवाणी न विपरीत राही. ज्याप्रमाणे एखादे फूल सुंदर वर्णाचे व शोभिवंत असेल आणि त्या सुवासही असेल तर ते सर्वांना आवडते आणि ते सर्वांच्या उपयोगी पडते. त्याप्रमाणे सुभाषित वाणी बोलणारी व्यक्ती त्याचप्रमाणे आचरण सुद्धा करीत असेल तर ती वाणी सफल होते, उपयोगी ठरते. यथापि पुफरासिम्मा कैरामाला गुणे बहु एवं जातेन मच्चेन कत्तबं कुशलं बहु. जैसे फुलाच्या राशीतुनी कैमाला गुंफित जावे, मरते मानवाने तैसे कर्म कुशल करीत जावे. ज्याप्रमाणे फुलांच्या राशीतून फुलांचे अनेक हार गुंफले जातात, त्याचप्रमाणे जन्माला आलेल्या मरते मानवाने पुष्कळ कुशल कर्म करीत राहावे. न पुष्पगंधो पटिवात मीती न चंदनं तगर्मल्लिकावा सतंच गंधो पटिवात मीती सब्बादिसा सत्पुरुषोपवाती. न चायेचा चंदन मोगऱ्याचा न पुष्पगंध प्रतिवात वाहे, सत्पुरुष गंध प्रतिवात वाहे, सर्वादिशी सज्जन गंध वाहे. फुलांचा सुगंध किंवा चंदन, जाई व मोगऱ्याचा सुगंध वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने वाहत नाही, मात्र सज्जनाच्या शीलाचा सुगंध वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने तर वाहतोच, परंतु सर्वही दिशांना सत्पुरुष आपला सुगंध पसरवीत असतात. चंदनं तगरं वापि उपलं अथवस्यिकी एते संगंध जातानं शीलगंधो अनुत्तरो.
चंदनंत गरम वा कमल आनिक गंध जाईचा, या सर्व सुगंधाहून असे गंध अनुपम शीलाचा. चंदन, तगर किंवा कमल तसेच जाईच्या सुगंधापेक्षाही शिलाचा सुगंध हा सर्वश्रेष्ठ होय. अप्पमत्तो वयं गंधो यायं तगर चंदनी योच शीलवतं गंधो याति देवेषु उत्तमो. तगर चंदनासलेला अल्पमात्र तो गंध असे, शीलवंताचा उत्तम गंध देवातूनही पसरितसे. तगर वा चंदनाचा सुगंध अल्पमात्र आहे आणि जो शीलवंताचा सुगंध आहे तो देवदेवतांपर्यंत वाहणारा श्रेष्ठ सुगंध आहे. ते संपन्न शीलां अप्पमाद विहारिण सम्मद्दया विमुक्तानं मारो मग्गं न विन्दति. शील संपन्न होऊनिया सदा जागृतीत विहरतसे, जो विमुक्त होई प्रज्ञेने मार तया ना शोधू सके. शील संपन्न, सतत जागृत आणि सम्यक ज्ञानाने पूर्णपणे मुक्त झालेल्यांच्या वाटेला मार जाऊ शकत नाही. म्हणजेच शील संपन्न, अप्रमादी व प्रज्ञावान व्यक्तीचा मार्ग मृत्यूला सापडत नाही. यथा सकरधानस्मिन् पूजितस्मिन् महापथे पदुमं तत्थ जायेथ शुचिगंधं मनोरमं. महारस्त्याच्या बाजूला उकिरड्यावरती जैसे शुची सुगंधी मनोरम कमल तिथे ते उगवितसे. ज्याप्रमाणे महारस्त्यावरील फेकलेल्या केराच्या उकिरड्यावर पवित्र व सुगंधी मनोरम कमळ उगवते. एवं संकारभूतेषु अंधभूते पुथुज्जने अतिरोचति पर्याये सम्मा संबुद्ध सावको.
तैसे कुड्यासम झालेल्या अज्ञांधळ्या लोकात अतिदीपवी प्रज्ञेने सम्यक संबुद्ध श्रावक. त्याचप्रमाणे उकिरड्यासम बनलेल्या व अज्ञानाने अंध झालेल्या सामान्य जनात सम्यक संबुद्धाचा श्रावक प्रज्ञेने झळकतो. अशा तऱ्हेने आपण पुष्पगंधो या प्रकरण चार संपवलेला आहे. धन्यवाद. जय हिंद.